नमस्कार, Unaad Rishi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आय ऋषी, ऋषी नुसत्या उन्हाडक्या मारतोय आणि उन्हाडक्या मारत मारत पोचलाय तो जयगड बंदरावरती. निळीशार खाडी, खूप सुंदर असा नजारा, किती छान वाटतंय वातावरण, उत्तम, डोळ्याचं पारणं फेडणारा निसर्ग. खरंच कोकण खूप प्रेम करतो आम्ही या कोकणवरती. इकडून वाहणारी शास्त्री नदी, ही इकडून येणारी संगमेश्वरातली नदी आणि हे ऐतिहासिक जयगड बंदर. <laughs> किती मनाला आनंद होतोय. आणि आज आम्ही इथेच उन्हाडक्या मारायला आलोय. आणि रसिक हो, तुम्हाला पण आम्ही या सफरीची सफर घडवणार आहे जयगडच्या खाडीची. ही ऐतिहासिक खाडी आपण बघणार आहोत. आणि हा येतात पहिला टप्पा म्हणजे जयगड बंदर. इथून पूर्वी मुंबईपर्यंत हा प्रवास चालायचा, गाडी घोडं काही नव्हतं, लोक समुद्र मार्गे प्रवास करायचे आणि खूप मजा यायची. आता काही कारणास्तव बोटी बंद झालेल्या आहेत, परंतु ह्या सागरी सफरीला एवढी मजा यायची, एवढी मजा यायची, ती आज आम्ही तुम्हाला Unaad Rishi ह्या चॅनल मधून उलगडून दाखवणार आहोत. पुन्हा एकदा नमस्कार आणि बघत रहा Unaad Rishi. लाईक करा, सबस्क्राईब करा Unaad Rishi या चॅनलला आणि आमची उन्हाडकी भटकंती बघत रहा. जयगड बंदर हे 16व्या शतकात उदयास आले. त्यावेळी जयगड किल्ला बांधला गेला. तेव्हा ह्या जयगड बंदरातून शास्त्री नदी आणि जयगड खाडी इथून ब्रिटिशांनी सुद्धा व्यापार चालू केला होता. आणि मला वाटतं हे कान्होजी आंग्रे यांनी सुद्धा इकडे आपला अंमल बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी बसवला होता. आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे खूप मोक्याचं ठिकाण होतं ते जयगड बंदर. जयगड बंदर पूर्वीपासूनच एक विकसित बंदर होतं आणि आहे. इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय मासेमारी, पारंपरिक पूर्वापार चालत आलेला, आणि लोक हा व्यवसाय आनंदाने कष्टाने अजूनही चालू ठेवला आहे. त्याच्यासाठी त्यांची लगबग चालू आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळते आणि ती मच्छी इथले लोक आनंदाने खातात. मुख्यतः यांच्या जेवणामध्ये मासे, भात अशा गोष्टी आढळून येतात. आणि हे मासे अजूनही या समुद्रामध्ये आणि खाडीमध्ये भरपूर प्रमाणात मिळतात. हा निसर्गाचा ठेवा आहे, निसर्गाचं तण असलेली मच्छी आपल्याला खायला पण खूप आवडते. आणि तुम्हाला जर माशांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता. जयगड बंदरातून पूर्वी कापड, लाकूड, विड्याची पानं, सुपारी अशा वेगवेगळ्या वस्तूंचा व्यापार चालायचा आणि हे बंदर व्यापारिकदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जायचं.
अरे हे तू का आलास इकडं?
मला बघायचंय, मला माहिती मिळवायची.
माहिती मिळवायची तुला? हा चल सांगतो तुला माहिती. मस्त समुद्रावर फिरूया आपण. बघ काय काय. आता आपण आलोय जयगड किल्ल्यावरती. इतिहासातील एक महत्वाचा असा सागरी दुर्ग म्हणजे जयगड किल्ला. मला वाटतं 16व्या शतकामध्ये विजापूरच्या सुलतानांनी हा किल्ला बांधला आणि इथून सागरी हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी याचा पुरेपूर वापर केला. असा ऐतिहासिक किल्ला जयगड. आणि हा त्याचा मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजा ना. आता आतमध्ये प्रवेश करतोय आपण. हा किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करताना खूप वेगळं फिलिंग येतंय, खूप सुंदर. त्या ऐतिहासिक वास्तू बघताना किंवा तिथे फिरताना एक वेगळीच ऊर्जा येते आणि ती आता ऊर्जा माझ्या अंगामध्ये संचारली. अक्षरशः असं वाटतं की शिवाजी महाराज सुद्धा इथे वावरले. शिवाजी महाराजांचे सैनिक, मावळे सगळे समोर दिसत आहेत. बघूया, इथे एक वास्तू दिसते आणि माहितीमधून असं मिळतंय की इथं राजवाडा होता, जे राजाचं मुख्य ठिकाण. समोरची तटरक्षक भिंत, किल्ल्याचे बुरुज आणि इथून सुद्धा आपल्याला जयगड फोर्ट मधल्या चिमण्यांचं खुणा दिसतात, निशाणा दिसतोय. आणि आता इथं या राजवाड्यामध्ये सर्व रान रुजलंय. थोडस लक्ष द्यायला पाहिजे होतं इथं, अजून कुणी लक्ष दिला नाही ना पुरातत्व खात्यानं कुणी. थोडे भग्न अवशेष दिसतायत, बघूया. पण बघायला खूप मजा येते. अशा उन्हाळक्या करायला मिळाल्या ना तर ऋषी, कामधंदा सोडून मी तुझ्याबरोबर उन्हाळक्या करायला येईन.
लडकेची हीच तर मजा आहे.
<laughs> खरंच. अरे लहान असायला पाहिजे रे माणसानं आपण. ए आता मी तुझ्या वयाचा होतो, तू माझ्या वयाचा हो, म्हणजे मी उन्हाळक्या मारेन ऋषी बरोबर.
चालता मी होतो.
हा <laughs>
आपण आलो.
खतम झाला.
अरे म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचा अंकुशाचा मार. आता आपल्याला दिसतोय समोर तो दीपगृह, बत्ती म्हणतात, किल्ल्याची बत्ती. पूर्वीच्या जहाजांना दिशादर्शक म्हणून ही बत्ती काम करायची, अशी दिशादर्शक बत्ती. तर भरपूर काय काय इथे गोष्टी बघायला मिळत आहेत. आणि तो समोर दिसतोय तो घोड्यांचा तबेला. किल्ल्याच्या तटरक्षक भिंतीला लागूनच असलेला हा घोड्यांचा तबेला. आणि ही इथे आहे ती कोठडी, म्हणजे इथे कैदी वगैरे, कैद्यांना इथं शिक्षा वगैरे किंवा जर त्यांना कोठडी द्यायची असेल तर इथे कैद्यांना ठेवलं जायचं असं दिसतंय समोर. ही सुद्धा एक ऐतिहासिक विहीर दिसते. मला वाटतं ज्यावेळेस किल्ला बांधला गेला त्यावेळेस तयार केलेली विहीर आहे आणि भरपूर खोलवर आहे, बऱ्यापैकी खोलवर विहीर आहे. कारण असं डोकावून पाहिलं तर विहिरीचा तळ सुद्धा दिसत नाही. हा
हा.
आवाजाचं रिफ्लेक्शन होतंय. सुंदर अशी विहीर आहे, त्या काळाची रचना आणि पाणी पिण्याच्या दृष्टीनं खोदलेली ही विहीर. आणि आत्ता आपण तिकडे जाऊया.
तोफखाना, तोफखाना बोलतच चला, रोलिंग
काय काय तोफखाना, आणि समोर दिसतोय आपल्याला तोफखाना. बघूया तोफखान्याकडे जाऊया. तर ह्या तोफखान्यामध्ये काय काय ठेवलंय, अजूनही तोफा आहेत की हा तोफखाना रिकामा आहे, बघूया. किती मस्त वाटतंय गवतातून चालताना. अभि छान वाटतंय ना? आता हा समोर आहे तो तोफखाना. हा गवत आहे ते, छान. बघूया, इथे तोफा साठवल्या जायच्या. तोफा म्हणजे पूर्वीच एक युद्धाचं हत्यार. इथे तोफ गोळा, दारू गोळे सगळे साठवलं जायचं. इथे लढाईसाठी वापरलं जायचं एक आयुध असायचं तोफखाना. दारू गोळा वगैरे साठवला जायचं इथं. ठीक आहे.
आतमध्ये जावं नको, ते असते वट वगैरे असते.
हा खणखणीत. आणि इथे काहीतरी एक हे पण होती ना गुहा.
गोवा आहे, दाखवतो चला.
नाही नाही, एवढ्यात राहायचं सगळं ते त्यांचं. पण ते बघ ना, किती पण वर्ष आली किंवा बाहेरून काय आघात झाला तरी ते फुटू शकत नव्हतं असं. 16व्या शतकात म्हणजे आता जवळजवळ 21वं शतक चालू आहे. 5 शतकं गेली, हा 500 वर्ष झाली या किल्ल्याला. ते अजूनही सगळं मजबूत आहे, मजबूत.
आता आपल्याला समोर दिसतोय ना तो सागरी मार्ग. पूर्वी माल वाहतूक करणारी जहाज ह्या मार्गाने इथे यायची आणि इथं जयगड बंदरामध्ये थांबायचे आणि जो काय माल असेल तो ह्या समोरच्या ह्या रूट मधून इकडे किल्ल्यावरती घेऊन यायचे आणि इथं बंदिस्त अशा ठिकाणी तो स्टोअर करायची. खूप सुंदर असा पॉइंट आहे. ही समोर आपल्याला दिसते ती बत्ती म्हणजे दीपगृह, लाईट हाऊस. त्यावेळी जी मालवाहतूक करणारी जहाजे यायची त्यांना दिशादर्शक म्हणून ही बत्ती काम करायची. आणि समोर दिसतोय आपल्याला तो टेहळणी बुरुज. इथून संपूर्ण सागराची टेहळणी केली जायची. त्याला बघताना खूप मजा येते. आणि हे ऋषीमुळे आणि ऋषीच्या उन्हाळ चॅनलमुळे आपल्याला मिळालेली ही देणगी आहे. आणि आता आपण आलोय ते टेहळणी बुरुजावरती. इथे ह्या बुरुजाला वेगवेगळ्या खिडक्या आहेत, म्हणजे आताच्या भाषेत खिडक्या, त्यावेळेचे सहाणे. आणि इथून दिसतंय बऱ्यापैकी समोर आपल्याला दिसतंय ते जयगड पोर्ट मध्ये काहीतरी काम चालू आहे.
इथं काय?
आणि इथे वेगवेगळे ट्रक आहे आणि मोठं काहीतरी काम चाललंय. सुरेख कसं दिसतंय बघूया. आता दुसऱ्या खिडकीत जाऊन काय दिसतंय बघूया. इथूनही बऱ्यापैकी दिसतोय सागर.
आम्हाला तिकडचं काम बघू.
सुंदर असा नजारा आहे, उत्तम. ऋषी, तुझ्या ह्या उन्हाडक्या मला आवडतील यार. अशा उन्हाडक्या करायला कुणाला नाही आवडणार. या उन्हाडक्यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळते, आपल्या नॉलेज मध्ये भर पडते. Unaad Rishi एक समर्पक असं नाव दिलंयस तू तुझ्या चॅनलला, Unaad Rishi. ऋषी, तुला एक प्रश्न विचारतो, तुला Unaad Rishi का नाव सुचलं? तपस्वी ऋषी का दिलंच नाही तू? अरे तुझी तपश्चर्याच आहे एक प्रकारची.
आता तपस्या तपस्या करणं आता काय, शेवटी मला असं वाटतं की फिरणं ही तपस्याच झाली.
या जिन्यावरून आपण उतरतोय. प्राचीन जिना आहे. गडाचं काम चालू झालं त्यावेळेस हा जिना बनवण्यात आला असावा. आणि आता आपण जातोय एका गुप्त मार्गाकडे. पूर्वी किल्ल्यांवर कसे एक वेगवेगळे गुप्त मार्ग असायचे, असाच एक गुप्त मार्ग आहे आपल्या जयगड किल्ल्यावरती आणि आपण तिथे जातोय. एक प्रकारची गुहाच आहे.
आणि आता समोर दिसते आपल्याला एक गुप्त मार्गाची गुहा आणि ह्या गुहेतून एक गुप्त मार्ग किनाऱ्यावर जायचा आणि बंदरावर जायचा आणि या गुप्त मार्गातून इथे जो काय माल असेल तो आणला जायचा. असा हा गुप्त मार्ग कुठे बाहेर पडतोय असं कळतंय की हा गुप्त मार्ग समुद्र किनाऱ्यावर बाहेर पडतो.
हा गोडाऊन आहे.
आणि हे आहे ते गोडाऊन. पूर्वी या गुप्त मार्गातून जे माल आणला जायचा तो इथे साठवला जायचा. आणि हे गोडाऊन सुद्धा गुप्त आहे की इथं कुणालाही दिसणार नाही, शत्रूच्या सुद्धा नजरेस पडणार नाही असं हे गोडाऊन आहे. आणि वरून आहे ती तटरक्षक भिंत. आणि हे वेगवेगळे जे फंडे आहेत पूर्वीचे गोडाऊनचे, ही शत्रूने जरी हल्ला केला तरी त्याला ह्या गोष्टी दिसू नयेत अशा ठिकाणी हे गोडाऊन तयार केलेले आहेत. बघ,
इथे पहारेकरी असायचे.
आणि इथे हे पहारेकऱ्यांसाठी बांधलेल्या खोल्या आहेत, चेकपोस्ट आहेत.
हे आहे तो रस्ता.
आता समोर आहे तो रस्ता, इथून बंदरातून ह्या मार्गाने माल सगळा वरती आणला जायचा. मला वाटतं ऋषी, हे जे गोडाऊन आहे ते मला वाटतं बऱ्यापैकी दारुगोळा वगैरे साठवला जात असावा. तुला काय वाटतं?
हो, दारुगोळा साठवणं त्यावेळेस जे काही
मौल्यवान वस्तू किंवा मौल्यवान जे सामान होतं ते इथे साठवलं जात असावं. अरे बाप रे, केवढे मोठे चिरे आहेत. आता एवढे असतात फुटभर, एवढे चिरे कसे चढवले असतील? अजब आहे अजब त्यावेळच्या कामगारांचं. खरंच केवढे चिरे आहे, अवाढव्य चिरे आहेत. हा तर काय किती फूट किती इंच असेल काय माहित. हा तर किल्ला आपण आता बघितला आहे, पण खरे जे रहस्य आहे किल्ल्याचं ते आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओ दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, आयकॉन बटन दाबायला विसरू नका.